नमस्कार, मी doctor Baburao Kanade, Janaseva hospital Ayurvedic neurospine and Ardhangvayu centre, Paithan. आमच्याकडे बळीराम बनाईत हे विरगाव गेवराई येथून आले होते. त्यांना पॅरालिसिस झाला होता. पॅरालिसिसमध्ये त्यांना बोलता चालता आणि डोळ्याने काही दिसत नव्हतं. तर आज आपण त्यांना एक 10 दिवसाला संयुक्त उपचार पद्धतीने उपचार दिले. त्या उपचाराअंती त्यांना दिसण्यास किती बदल झाला आणि बोलण्यास आणि माणसं ओळखण्यातही त्यांना पहिले काही कळत नव्हतं, तेही आज खूप चांगल्या सुंदररित्या त्यातही ते बरे झाले. ते आज आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊ. नाव सांगा.
बळीराम.
आडनाव?
बानाईत.
बनायत. गाव कोणतं?
मिरगाव.
वीरगाव.
मिरगाव, मिरगाव.
मिरगाव.
हां.
बर, किती दिवस झाले आता आपण इथं उपचार घेऊन?
मी इथं 6 दिवस झाले.
10 दिवस.
10 दिवस समजा.
10 दिवस झाले.
हा, 10 दिवस.
नाही, तुम्हाला पॅरालिसिस होऊन किती दिवस झाले होते?
मला पेरले होऊन 6 महिने.
6 महिने.
6 महिने झाले होते. बर बर. आपण आता इथं किती दिवस ट्रीटमेंट दिली?
तर इथं नाही, 7 दिवस.
10 दिवस हो. 10 दिवस.
10 दिवस दिली.
7 दिवस. हां.
बरं, आपली ही ट्रीटमेंट कशी वाटली मावशी?
चांगली वाटते.
आणि काकांना किती आराम आला बरं ह्या 10 दिवसात?
नाही, बराच आराम झाला त्यांना.
बराच आराम झाला. पहिले यांना बोलायला पण माणसं ओळखण्याला
बोलायला येत नव्हतं. माणसं ओळखायला जरासं हेच होत होतं.
हेच होत होतं, आहे की नाही?
तोंडाला ते झाले आता.
तोंडाला तेजी आली. पहिले एकदम गळून गेल्यासारखे होते.
पुन्हा ते डोळ्याने दिसत नव्हतं अलीकडे बी, तर ते जरासं दिसायला लागलं.
दिसायला लागला. बरं बरं बरं.
ते डोळ्याने दिसन झळत झळत.
ह्या डोळ्यांनी पहिले अंधक दिसत होतं, यांनी तर काहीच दिसत नव्हतं ना.
अंधार दिसायला लागलं. हा,
आता यांनी पूर्ण क्लिअर दिसायला लागलं.
क्लिअर दिसायला लागलं.
आता यांनी अंधक दिसायला लागलं. हे किती आहे सांगा बरं?
2.
2. हे 4.
4.
चांगलं दिसायला लागलं आता.
चांगलं दिसायला.
बरं बरं. अशा पॅरालिसिसच्या पेशंटला काय सांगता या हॉस्पिटल कसं आहे, काय आहे?
चांगलं हॉस्पिटल आहे असं
हा, सांगू ना.
हा,
सांगू
चांगलं सांगू.
चांगलं सांग.
ना, सांगू ना.
बरं बरं, ठीक.
चांगलं आहे म्हणून.
आमच्या हॉस्पिटलच्या ट्रीटमेंटनी खुश आहात का?
हा, खुश आहेत.
हा आहे.
ठीक आहे, ठीक. धन्यवाद. चालून दाखवा मला असं. चला असं चला.
चला त्यांच्या.
या माझ्याकडं. असं बसून दाखवा बरं खालीवर. हां. बसून दाखवा आणि उठून दाखवा.
बसा खाली.
वा वा वा. ठीक आहे, ठीक आहे.